नमस्कार, आपल्या सर्वांचं आपल्या परिवारामध्ये म्हणजेच MY Creative Education या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आपण या भागाविषयी थोडक्यात माहिती समजून घेतलेली आहे, परंतु आज आपण सविस्तर ती माहिती समजून घेणार आहोत. याच्या आधीही तुम्हाला सविस्तर माहिती सांगितलेली आहे, परंतु त्या घटकाच्या माध्यमातून ती माहिती आपण समजून घेतलेली. आज आपण थोडक्यात वर्ग काढण्याची पद्धत, मग विषय गणित असेल, बुद्धिमत्ता असेल, स्पर्धा परीक्षा असेल, अशा परीक्षासाठी हे अत्यंत उपयुक्त असणारे हे सूत्र आहेत किंवा ट्रिक्स आहेत. का तर आपण अगदी कमी वेळेत दिलेली संख्या असेल त्या संख्येची वर्गसंख्या काढू शकतो. ती कशा पद्धतीने, तर या ठिकाणी तीन नियम लिहिलेले आहेत. आता तीन नियम, प्रमुख तीन नियम आहेत आणि त्या प्रमुखांचे काही एक एक दोन दोन नियम आहेत, त्या आधारे आपण ती वर्गसंख्या काढणार आहोत. त्यात पहिला आहे एकक स्थानी एक असणाऱ्या संख्येचा वर्गसंख्या काढण्याची पद्धत, त्यासाठी तीन नियम आहेत. दुसरा महत्त्वाचा नियम आहे एकक स्थानी पाच असल्यास संख्येचा वर्ग काढणे, त्याचे दोन नियम आहेत. आणि तिसरा आहे एकक स्थानी एक किंवा पाच व्यतिरिक्त असणाऱ्या संख्येचा वर्ग काढण्याची पद्धत. मग ह्या ज्या काही ट्रिक्स आहेत या ट्रिक्सचा प्रत्यक्ष वापर कसा करायचा या संदर्भात आपण सविस्तर माहिती समजून घेणार आहोत. आपण पहिली जी काही ट्रिक्स आहे ती आपण समजून घेऊया. पहिले आहे एकक स्थानी एक असणाऱ्या संख्येचा वर्ग काढण्याची पद्धत. ओके, तर एकक स्थानी एक असणाऱ्या या ठिकाणी आपण उदाहरण घेतोय एक्झाम्पल म्हणून. तर पहिला एक्झाम्पल आपण घेतलेला आहे एकक स्थानी एक असणारी संख्या. आता एकक स्थानी एक असणारी संख्या आपण समजा घेतली एकतीस, एकतीसचा वर्ग, बरोबर. प्रत्यक्ष आपण ट्रिक्स वापरणार आहोत, प्रत्यक्ष जे काही सूत्र दिलेले आहे त्या सूत्रानुसार आपण जाणार आहोत. त्यात पहिला आहे एकक स्थानी एकक स्थानच्या एक अंकाचा वर्ग. एकक स्थानी जो काही एक अंक दिलेला आहे त्या अंकाचा वर्ग आधी लिहून घ्यायचा, म्हणजेच एक या संख्येचा वर्ग किती, तर एकचा वर्ग एक, तो आपण लिहून घेतला. दुसरा नियम, दशक स्थानच्या अंकाची दुप्पट करावी व एकच्या डाव्या बाजूस लिहावे. मग दशक स्थानी जो अंक असेल त्या अंकाची आपल्याला दुप्पट करायची आहे. इंटू टू आपण करू शकतो, अदरवाईज त्या त्या अंकाची आपण दुप्पट करू शकतो. आता या ठिकाणी दशक स्थानी असणारा अंक कोणता आहे, तर तीन आहे. मग तीनची दुप्पट किती, तर तीनची दुप्पट सहा. या ठिकाणी आपण ह्या पद्धतीने केलं तरीही आपल्याला सहा उत्तर मिळतो, किंवा तीनची आपण दुप्पट केली तरीही आपल्याला सहा उत्तर मिळतं. मग सहा हे जे काही अंक आहे, जे काही आपल्याला उत्तर मिळालेले आहे त्या अंकाची दुप्पट करून ते आपल्याला एकच्या डाव्या बाजूला लिहायला सांगितलेले आहे. ते लिहित असताना एक गोष्ट आपल्याला नेहमी लक्षात ठेवायची आहे की जर समजा दुप्पट दोन अंकी आली असेल तर त्या दोन अंकांपैकी एकक जो अंक असतो तो अंक एकच्या डाव्या बाजूला लिहायचा आणि उरलेला अंक हातचा घ्यायचा. ओके, परंतु या ठिकाणी जे काही दुप्पट आहे ती दुप्पट एक अंकी आलेली आहे म्हणून आपण ती या ठिकाणी लिहिली एकच्या डाव्या बाजूला. पुढचा नियम आहे शेवटचा की शेवटी दशक स्थानच्या अंकाचा वर्ग करून त्यात हातचे असल्यास मिळवावे, अन्यथा लिहावे. शेवटी दशक स्थानचा अंक, दशक स्थानचा अंक कोणता आहे तर तीन आहे, बरोबर. मग तीनची या ठिकाणी आपल्याला क्रिया कोणती करायला सांगितलेली आहे तर दशक स्थानी जो काही अंक असेल त्या अंकाचा वर्ग घ्यायचा. मग तीनचा वर्ग कोणता तर तीनचा वर्ग आहे नऊ, म्हणजेच नऊशे एकसष्ट ही जी काही संख्या आहे ती संख्या एकतीस या संख्येची वर्ग संख्या आली. ओके, दुसरा उदाहरण घेऊया आपण. जर लक्षात आलं नसेल तर पुन्हा दुसरा उदाहरण आपण समजून घेऊया. या ठिकाणी आपण जरा मोठी संख्या घेतोय, एकाहत्तर या संख्येची वर्ग संख्या. पहिला नियम म्हणतोय आपल्याला की सुरुवातीला एकक स्थानचा जो काही एक आहे त्याची वर्गसंख्या लिहून घ्यायची, एक आपण लिहून घेतली. नंतर दुसऱ्या नियमानुसार आपण विचार केला तर दुसरा नियम आपल्याला काय सांगतोय की दशक स्थानचा जो अंक असेल त्या अंकाची दुप्पट करावी. दुप्पट करण्यासाठी एकतर आपण या पद्धतीने ती क्रिया करू शकतो किंवा डायरेक्ट त्या अंकाची आपण दुप्पट करू शकतो. दुप्पट केल्यास आपल्याला जो काही उत्तर मिळाला तो दोन अंकी आहे. उत्तर काय मिळालं तर चौदा मिळाला. मग चौदा पैकी आपल्याला या ठिकाणी काय म्हटलेलं आहे, जर उत्तर दोन अंकी आलं असेल तर त्यापैकी एकक अंक एकच्या डाव्या बाजूस लिहावे आणि उरलेले अंक हातचे घ्यावे. ओके, मग चौदा पैकी आपण काय केलं तर चार हे एकच्या डाव्या बाजूस लिहिले आणि एक हे काय घेतले हातचे. ओके, पुढे तिसरा नियम की दशक स्थानी जो काही अंक असेल त्या अंकाची वर्गसंख्या. ठीक आहे, मग दशक स्थानचा जो काही अंक आहे सात, सातची वर्गसंख्या किती आहे तर सातची वर्गसंख्या आहे एकोणपन्नास. मग एकोणपन्नास मध्ये किती मिळवायचेत आपल्याला, हातचे होते का तर हातचे आहेत. हातचे किती आहेत, एक आहे, प्लस वन बरोबर फिफ्टी. म्हणजेच या ठिकाणी आपलं उत्तर काय आलं पाच हजार एक्केचाळीस. ठीक आहे, हा, तर जर एकक स्थानी एक असेल तर त्या संख्येची वर्गसंख्या कोणत्या पद्धतीने काढली जाते आताच आपण या उदाहरणाच्या माध्यमातून समजून घेतलं, नक्कीच कळलं असेल. आपण जो दुसरा नियम आहे त्या दुसऱ्या नियमाचा आपण विचार करूयात. दुसरा नियम आहे एकक स्थानी पाच असल्यास त्या संख्येची वर्गसंख्या काढण्याची पद्धत. आता पाच असणारी संख्या आपण या ठिकाणी लिहून घेतोय पस्तीसचा वर्ग आणि दुसरा आपण घेऊया पंच्याऐंशीचा वर्ग. पहा, आता जर समजा दिलेल्या संख्येच्या एकक स्थानी पाच अंक असेल तर त्या संख्येची वर्गसंख्या कोणत्या पद्धतीने काढायची ते आपण समजून घेतोय. त्यासाठी पहिला नियम आहे एकक स्थानी पाच असेल तर काय करायचं, पहिल्या नियमानुसार आपल्याला क्रिया करायची आहे की पाचचा वर्ग पंचवीस लिहावे. या ठिकाणी पस्तीस मध्ये एकक स्थानी पाच आहे, त्या संख्येची म्हणजे पाच या अंकाची वर्ग संख्या लिहून घ्यायची. आपण लिहून घेतली पंचवीस. नंतर पुढचा नियम काय सांगतोय आपल्याला या ठिकाणी की राहिलेला अंक व त्यापुढील क्रमवार नैसर्गिक संख्या. राहिलेला अंक, राहिलेला अंक कोणता आहे तर तीन आहे. राहिलेला अंक व त्यापुढील क्रमवार नैसर्गिक संख्या यांचा गुणाकार पंचवीसच्या डाव्या बाजूस लिहावे. आता या ठिकाणी राहिलेला अंक तीन आहे, मग राहिलेल्या अंकाच्या पुढील क्रमवार येणारी नैसर्गिक संख्या कोणती आहे? तर क्रमवार म्हणजेच काय की आपण जसं वन टू हंड्रेड नंबर्स लिहित असतो चढत्या क्रमाने, मग क्रमानुसार येणारी जी काही पुढची संख्या असेल ती संख्या आणि राहिलेला अंक या दोन अंकांचा गुणाकार करायचा आणि आलेला गुणाकार पंचवीसच्या डाव्या बाजूस लिहायचा. या ठिकाणी राहिलेला अंक तीन आहे, तीन नंतर क्रमाने येणारा अंक कोणता आहे तर चार आहे. मग तीन गुणिले चार या दोन अंकांचा गुणाकार करायचा आहे आपल्याला. गुणाकार जर आपण केला तर गुणाकार आपल्याला किती मिळतो? तीन एके तीन, तीन दुने सहा, तीन त्रिक नऊ, तीन चौक बारा. किती उत्तर मिळालं? बारा उत्तर मिळालं. म्हणजे जे काही उत्तर मिळालेलं असेल ते आपल्याला पंचवीसच्या डाव्या बाजूस लिहायला सांगितलेले आहे. ओके, म्हणजेच एक हजार दोनशे पंचवीस ही जी काही संख्या आहे ती संख्या पस्तीस या संख्येची वर्गसंख्या आली. पुढचं उदाहरण आहे पंच्याऐंशी या संख्येची वर्गसंख्या. जो काही पहिला नियम आहे तो आपल्याला सांगतोय की पाचची वर्गसंख्या पंचवीस लिहून घ्यायची आणि दुसरा नियम सांगतोय की आठच्या पुढील क्रमवार येणारी नैसर्गिक संख्या म्हणजेच किती, आठ नंतर येणारी संख्या नऊ, म्हणजे आठ आणि नऊ यांचा गुणाकार करायचा. किती गुणाकार येईल बरं सांगा बरं, किती गुणाकार येईल, किती गुणाकार येतोय सांग दादा.
बहात्तर. म्हणजेच गुणाकार किती आला या ठिकाणी? बहात्तर आला. ओके, बाकीचे उदाहरण तुम्हाला सोडवायला दिले जातील, त्या पद्धतीने जी काही ट्रिक्स आहे ते ट्रिक्स वापरा आणि ते तुम्ही सोडवा. पुढचा जो काही तिसरा नियम आहे तो तिसरा नियम काय आहे, तर एक किंवा पाच व्यतिरिक्त एकक स्थानी जर अंक असतील तर त्या संख्येची वर्ग काढण्याची पद्धत आपण या ठिकाणी समजून घेणार आहोत. पहा, एकक स्थानी एक किंवा पाच व्यतिरिक्त असणाऱ्या संख्येची वर्ग काढण्याची पद्धत, एक आणि पाच व्यतिरिक्त, लक्षात घ्या. त्यासाठी आपण पहिला नियम घेतोय. समजा आपण सत्तावीस घेतली, सत्तावीसचा वर्ग, आणि नंतर आपण दुसरा उदाहरण घेतला त्रेचाळीस या संख्येची वर्ग संख्या, म्हणजेच एक आणि पाच व्यतिरिक्त संख्या आहेत. ठीक आहे, या ठिकाणी सत्तावीस आहे, या ठिकाणी त्रेचाळीस आहे. तर पहिला पहिला जो काही नियम आहे, पहिल्या नियमाचा आपण विचार करतोय की एकक स्थानच्या अंकाचा वर्ग लिहा लिहायचा आधी. एकक स्थानचा जो अंक असेल त्या अंकाची वर्ग संख्या आपल्याला लिहायला सांगितलेली आहे. या ठिकाणी सुद्धा आपल्याला एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, जी सूचना या ठिकाणी लिहिली लिहिलेली आहे की जर समजा उत्तर दोन अंकी आले असेल तर दोन अंकांपैकी एकक अंक लिहायचा आणि उरलेले अंक हातचे घ्यावे. ही गोष्ट कायम लक्षात ठेवा. तर एकक स्थानच्या अंकाचा जो काही वर्ग आहे म्हणजे सात, एकक स्थानी असणारा अंक आहे सात, सातची वर्ग संख्या एकोणपन्नास आली, बरोबर. एकोणपन्नास पैकी एकक स्थानी असणारा अंक आहे नऊ, तो आपण लिहिला, चार आपण हातचे दिलेत. ठीक आहे. पुढचा नियम, दोन्ही अंकांच्या गुणाकाराची दुप्पट करावी. जे काही दोन अंक आहेत, दोन अंक म्हणजेच कोणते, तर सत्तावीसचा आपण वर्ग काढतोय, म्हणजेच हे दोन अंक झाले सत्तावीस, म्हणजेच दोन गुणिले सात, बरोबर. या गुणाकाराची दुप्पट करावी, म्हणजेच ह्या दोन अंकांचा गुणाकार करायचा आणि जो काही आलेला गुणाकार असेल त्या गुणाकाराची दुप्पट करावी. फॉर एक्झाम्पल दोन गुणिले सात म्हणजेच सात दुने चौदा, चौदा किती गुणाकार किती आला, चौदा आला. चौदाची दुप्पट किती, किती आली दुप्पट, तर चौदाची दुप्पट आली अठ्ठावीस. अठ्ठावीस मध्ये आपल्याला हे हातचे मिळवायचे आहे. अठ्ठावीस मध्ये जर समजा आपण हातचे मिळवले तर बेरीज किती झाली, बत्तीस झाली. किती झाली, बत्तीस. मग बत्तीस ही जी काही बेरीज आली, बत्तीस पैकी आपल्याला एकक स्थानचा अंक लिहायचा आहे आणि उरलेले अंक हातचे ठेवायचे आहेत. ठीक आहे, दुसरा नियम क्लिअर झाला.
तिसरा नियम पहा, पहिल्या अंकाचा वर्ग. आता पहिला अंक कोणता आहे? तर पहिला अंक आहे दोन. दोनची वर्ग संख्या किती? चार. आणि हातचे किती? तीन. म्हणजेच या ठिकाणी बेरीज किती झाली? सात झाली. किती झाली? सात. म्हणजेच सत्तावीस या संख्येची वर्ग संख्या आपल्याला मिळाली सातशे एकोणतीस. ठीक आहे. दुसरा उदाहरण पहा. पहिला नियम आपल्याला सांगतोय की एकक स्थानी जो अंक असेल त्या अंकाची वर्गसंख्या लिहून घ्यायची. तीनची आपण वर्गसंख्या लिहून घेतली नऊ. नंतर या दोन अंकांचा गुणाकार केला, चार त्रिक बारा, बारा दुने चोवीस, गुणाकार आणि गुणाकाराची दुप्पट चोवीस. एकक स्थानचा अंक या ठिकाणी लिहिला, आपण दोन हातचे दिलेत. ठीक आहे. आणि नंतर जो काही एकक स्थानचा अंक असेल त्या अंकाचा वर्ग, चारचा वर्ग सोळा, सोळा मध्ये आपण दोन मिळवलेत, बेरीज किती आली? अठरा आली. म्हणजे एक हजार आठशे एकोणपन्नास ही संख्या आली त्रेचाळीस या संख्येची वर्ग संख्या. हा, तर तुम्हाला सोडवण्यासाठी या ठिकाणी त्या निकषानुसार किंवा जे काही आपण मुख्य उदाहरण समजून घेतलेत त्याच्याच खाली तुम्हाला पाच पाच उदाहरण सोडवायला दिलेले आहेत. जसे की एकक स्थानी एक असणाऱ्या संख्येचे वर्ग काढण्याची पद्धत, त्याचे पाच उदाहरण आहेत. एकक स्थानी पाच असणाऱ्या संख्येची वर्ग काढण्याची पद्धत, त्याचे पाच उदाहरण आहेत. आणि एक किंवा पाच व्यतिरिक्त असणाऱ्या संख्येचे वर्ग काढण्याची पद्धत त्याच्याच खाली देण्यात आलेले आहेत. नक्कीच तुम्ही सोडवा. याच्या संदर्भात काही अडचणी येत असतील तर तुम्ही नक्कीच आपले मत नोंदवू शकता. ठीक आहे. अशाच प्रकारचे जर तुम्हाला व्हिडिओ पाहायचे असतील तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून अधिक माहिती समजून घेता येईल किंवा व्हिडिओ अपलोड केल्याबरोबर लगेच आपल्याला त्याची नोटिफिकेशन मिळेल. यासाठी चॅनल सबस्क्राईब करणं गरजेचं आहे. ओके, तर ठीक आहे, आपण लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओच्या माध्यमातून. तोपर्यंत टेक केअर.